कालपासून सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर तुफान फोटोज व्हायरल होत आहेत. त्यात व्हायरल मीम्सपासून कौटुंबिक फोटोंपर्यंत, प्रतिष्ठित चित्रपट, दृश्ये आणि सांस्कृतिक संदर्भांपर्यंत प्रत्येकजण मजा करत आहे. यामध्ये ghibli काय आहे आपण जाणून घेऊया. सन 1985मध्ये स्थापित स्टुडिओ ghibli हा एक प्रमुख जापानी ॲनिमेशन स्टुडिओ आहे, जो त्याच्या हाताने काढलेल्या ॲनिमेशन, गुंतागुंतीची पार्श्वभूमी आणि भावनिक कथा सांगण्यासाठी प्रसिद्ध आहे. ghibli हे नाव लिबियन वाळवंटातील वारा आणि इटालियन विमानातून आले आहे. जगातील अनेक मान्यवरांनी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर स्वतःचे ghibli photos upload केले आहेत आणि सध्या या घिबलीने प्रचंड धुमाकूळ घातला आहे. तर चला समजून घेऊया ghibli. Open AIने GPT 4.0 नावाचा इमेज जनरेटर लॉन्च केला आहे. या टूलच्या मदतीने तुम्ही कोणतीही प्रतिमा ghibli शैलीमध्ये रूपांतरित करू शकता. या नवीन वैशिष्ट्याला इमेज इन चॅट GPT असे म्हणतात. वापरकर्त्यांनी प्रथम फोटो अपलोड करणे आवश्यक आहे. GPT 4.0 मॉडेलला ghibli animation शैलीसाठी विचारावं लागेल. यानंतर ghibli photo तयार होईल. तर चला, तुम्ही सुद्धा ट्राय करायला विसरू नका ghibli.
कृपया तुमचे मत आम्हाला कळवा आणि तोपर्यंत Chal Boluntaak पाहत रहा.